मला आज केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी, केंद्र सरकारला जागे करण्यासाठी राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागण्यासाठी आम्ही सर्वपक्षीय यांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीच्या समर्थनार्थ आज ही रॅली काढण्यात आलेली आहे. या रॅलीच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधू इच्छितोय आणि लवकरात लवकर विमानतळ चालू होण्याच्या अगोदर या विमानतळाला नाव देण्यात यावं अशी आमची मागणी आहे. अन्यथा जोपर्यंत हे नाव देण्यात येणार नाही तोपर्यंत विमानतळाचं उद्घाटन होऊ देणार नाही. आपण प्रतिसाद पाहत असाल, हजारोच्या संख्येने आम्ही दोन हजार तर एंट्र्या कधीच झाल्या, हजारोच्या संख्येने आज समाज बांधव, स्थानिक भूमिपुत्र या रॅलीत सहभागी होत आहे. आणि खरोखरच आज आपण पाहत असाल स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचा सन्मान, त्यांच्याविषयी असलेली आदराची भावना आणि त्यांच्याविषयी असलेला समाज बांधवांमध्ये अभिमान, या सगळ्या गोष्टीतून आज ही रॅली आपण पाहाल. त्यानंतर या रॅलीचं दखल केंद्र सरकार घेईल अशी आम्ही अपेक्षा करतो.